नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बुद्ध पौर्णिमेवरती सुंदर असा 10 ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मातील सर्वात मोठा आणि प्रमुख सण मानला जातो. बुद्ध पौर्णिमा ही महात्मा बुद्धांच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी महात्मा बुद्धांचा जन्म झाला. या दिवशी महात्मा बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी महात्मा बुद्धांचा मृत्यू देखील झाला. म्हणूनच बौद्ध धर्माचे लोक हा पवित्र सण म्हणून साजरा करतात. बुद्ध पौर्णिमा वैशाख महिन्याच्या अमावस्येस साजरी केली जाते. ती इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मे महिन्यात येते. भारतासह अनेक देशांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सर्व लोक आपली घरे रंगीबेरंगी ध्वजांनी सजवतात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सर्वजण शुभ्र वस्त्रे परिधान करतात आणि पौर्णिमा साजरी करतात. बुद्ध पौर्णिमा हा सण विशाखामध्ये बुका, इंडोनेशियामध्ये वेसाक आणि श्रीलंका आणि मलेशियामध्ये वेसाक म्हणून ओळखला जातो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.